पुण्यातला एक लोकल फेमस चहावाला आहे. तो बाहेरनं एक मुलगा स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाकरता आला होता. तो रोज तिथे चहा प्यायचा आणि तो एका चांगल्या डॉक्टरांकडे गेला. तर त्या डॉक्टरांकडे जायच्या आधी तो अजून चार डॉक्टर फिरून आला होता. काळजीने त्याचे आई वडील गावावरनं आले की आमच्या मुलाला अल्सरसारखा काहीतरी त्रास होतोय आणि एक्सरे काढला, निदान होत नव्हतं. त्याची बाकी व्यसनं काही नव्हती मुलाला, सरळ मार्गी मुलगा होता, नॉनव्हेजही खात नव्हता, मेसचा डबा होता, त्या अगदी काकू घरगुती पद्धतीचा डबा द्यायचे. मग या डॉक्टरांनी एबीसी अनालिसिस केला, त्यावेळी त्यांना लक्षात आलं की तो चहा खूप पितो. सकाळपासून रात्रीपर्यंत तो साधारण एक वीस पंचवीस चहा प्यायचा. थोड्या थोड्या वेळाने अभ्यासाचा कंटाळा आला की खालती जायचा, पाय मोकळे करायला चहा प्यायचा, परत यायचा, परत अभ्यासाला बसायचा आणि दिवसातले एक दहा बारा तास काहीतरी अभ्यास करत असेल. तो चहा प्यायल्याने त्याला त्रास झाला. आता चहा प्यायल्याने त्रास व्हायला लागला म्हणून ते त्या जवळच्याच त्या दुकानात गेले. तिथे लक्षात आलं की त्या माणसानी पितळीच्या कढईत चहा करतात रोजचा, त्याला कलई दोन वर्षात केलीच नव्हती आणि मग तो चहा टॉक्सिक होऊन जातो. सगळ्यांना समान त्रास होतो असं नाही, प्रत्येकाचा ॲपेटाईट गावठी भाषेत चक्की म्हणतात, ती प्रत्येकाची वेगळी असते. तर तुला होईल तसा त्रास मला होईलच असं नाही. त्या मुलाला झाला आणि ती पोटात अक्षरशः जाळी पडली होती त्याच्यानंतर तो औषधांनी आणि यांनी रिकवर झाला वाटतं. पण हे त्रास तुम्ही खाता ते कुठे खाता, तिथे कशा प्रकारे बनवलं जातं, हे ॲटलिस्ट तुम्हाला माहिती घेणं तुमचं काम आहे. आणि मी त्या दुसऱ्या बाजूचा माणूस असूनही मी सांगतो, कस्टमर काय खातोय, कुठल्या दर्जाचं खातोय हे माहिती करून घेणं त्याचं कर्तव्य आहे. आणि जो माझ्या बाजूचा माणूस आहे त्याने ती आवश्यक माहिती दिली पाहिजे.